सर्व्हिस रोडच्या तुंबलेल्या गटारी तात्काळ साफ करा, अन्यथा टोल नाका बंद करू, नागरिकांचे टोल व्यवस्थापक यांना निवेदन. महामार्गाच्या सर्व्हिस रोडच्या गटारी मातीने तुंबल्या, रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानांमध्ये पाणीच पाणी. चिंचखेड चौफुली परिसरात असलेल्या भंडारी संकुल कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत सर्व्हिस रोडच्या गटारी मातीने तुंबल्याने या सोसायटी परिसर जलमय झाला आहे. रस्ते महामार्ग प्रशासनाला सांगून देखील यावर तोडगा न काढल्याने आंदोलन करून पिंपळगाव टोल नाका बंद करू असा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन पिंपळगाव टोल व्यवस्थापक आत्माराम नथले यांना दिले आहे. यावेळी बापूसाहेब पाटील, योगेश सोनवणे, विश्राम फुगट, योगेश बिडवे, मयूर जगदाळे, मदनलाल पिडियार, केतनकुमार वैष्णव यांच्यासह परिसरातील व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान तात्काळ टोल नाका व्यवस्थापक आत्माराम नथले यांनी परिसराची पाहणी केली.
आम्ही पिंपळगावातील अ, नागरिक जे भंडारी संकुल आहे, त्या भंडारी संकुलमध्ये जवळजवळ सत्तर ऐंशी गाळाधारक त्या ठिकाणी आपला वेगवेगळे व्यवसाय करत असतात. परंतु गेल्या चार पाच वर्षापासून जो काही अम, जो रस्ता जातो, हायवे जातो, त्या हायवेला जो काही सर्व्हिस रोड आहे, त्या सर्व्हिस रोडला जो काही ड्रेनेज केलेला आहे, त्या ड्रेनेजची कोणत्याही प्रकारची स्वच्छता नसल्यामुळे, त्याचा मेंटेनन्स नसल्यामुळे आत्ता गेल्या चार पाच दिवसापासून जो काही पिंपळगाव शहरामध्ये पाऊस पडतोय, त्या पावसामुळे तिथे जे काही पाणी काल साचलं, त्या पाणी साचल्यामुळे अनेक दुकानांमध्ये ते पाणी गेलं आणि पाणी गेल्यामुळे एक दुकानदाराचे पन्नास हजाराचे पेपरचं नुकसान त्या ठिकाणी झालं. अनेक दुकानांचं बऱ्यापैकी नुकसान झालेले आहेत. हे गाळाधारक खऱ्या अर्थाने त्रस्त झालेले आहेत. आपण जर बघत असाल, जो काही ड्रेनेज आहे ते ड्रेनेज पूर्ण मातीने कचऱ्याने त्या ठिकाणी भरलेलं आहे. त्यामुळे साचलेलं पाणी त्या ड्रेनेजमध्ये जात नाही, ते बॅक होतं आणि बॅक झाल्यानंतर ते पाणी सर्व त्या गाळांमध्ये त्या ठिकाणी जाऊ राहिले. त्यामुळे मोठी समस्या या ठिकाणी तयार झाली आहे. एन एच आयचे जे काही अधिकारी आहेत आत्मारामजी कथले, त्यांच्याकडे आम्ही आज निवेदन या गाळाधारकांच्या माध्यमातून दिलं, परंतु ते सांगताय की त्यांनाही नेमकं समजत नाही हा रोडचा मेंटेनन्स कोणाकडे आहे, लाईटचा मेंटेनन्स कोणाचं आहे, ड्रेनेजचा मेंटेनन्स कोणाचं आहे. कोणी त्या ठिकाणी अशी प्रॉपर जबाबदारी घ्यायला तयार नाही.
म्हणून आम्ही एन एच आयचे जे अधिकारी आहेत शशांक आडके त्यांच्याशी फोनवरनं संपर्क केला. ते दुपारी त्या ठिकाणी टीम पाठवतायत. त्यांनी सांगितलं की याच्यानंतर अशी अडचण होणार नाही, परंतु जे काही नुकसान या गाळाधारकांचं झालंय ही नुकसान भरपाई त्यांना त्या एन एच आयच्या माध्यमातून मिळाली पाहिजे आणि परत अशा पद्धतीचं पाणी त्या भागामध्ये साचलं नाही पाहिजे, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्याचप्रमाणे उंबरखेड चौफुली असेल, महाराष्ट्र बँक समोरचं बोगदा असेल, या ठिकाणी सुद्धा दोन अडीच तीन फूट पाणी त्या ठिकाणी पावसाचं साचतं. कोणत्या प्रकारची त्या ठिकाणी आउटलेट व्यवस्था नाही, त्यामुळे नागरिक फार मोठ्या प्रमाणात विद्यार्थी त्रस्त होतात. तर याचंही लवकर त्या ठिकाणी नियोजन करावं अशा पद्धतीचा इशारा वजा निवेदन आम्ही एन एच आयला या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.
साहेबराव रंगनाथ घुमरे, माझं भंडारी संकुलमध्ये दुकान आहे. आम्ही जवळजवळ ब चाळीस दुकानदार खाली राहतो आहेत. त्यांचं आमच्या संकुलमध्ये पूर्ण पाणी येत आहे. कालही पाणी आलं, परवाही आलं. ड्रेनेज पूर्णपणे खराब झालेले आहे. त्याच्यासाठी टोल नाक्यानं काहीतरी याची नोंद घ्यावी. अर्जंट आज आज आमचा हा प्रॉब्लेम काढून द्यावा असं आ- आमच्याकडून निवेदन देत आहेत. आम्ही दहा ते तीसला दो तीन महिन्यापासून फोन करतोय, आम्हाला कोणी सर्व्हिसच देत नाही. त्याच्यामुळे आम्ही आता टोल नाक्यापर्यंत आलेलो आहे आणि आमचं आम्हाला सहकार्यासाठी बापू शेठ आमच्याबरोबर आलेले आहेत. त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, त्यांच्या थ्रू आमचं हे काम होऊ राहिलं. धन्यवाद.